सध्या साखर कारखान्याचे गळीत हंगाम सुरू झालेले आहेत. गळीत हंगाम जोरात सुरू असून ऊस वाहतूक देखील मोठ्या प्रमाणात चालू आहे. रस्त्याने ये जा करताना ट्रक असेल, ट्रॅक्टर असेल, प्रमाणापेक्षा जास्त ऊस भरतात आणि कधी कधी या वाहनांचा रस्त्यावरच अपघात होतो. अशा प्रकारचे अपघात झाल्यावर ऊसाचं नुकसान होतं, वाहनाचं नुकसान होतं, त्याचबरोबर वाहतुकीला देखील खोळंबा येतो. संबंधित साखर कारखान्यांनी या वाहन चालकांना योग्य प्रकारे सूचना देणं अपेक्षित आहे आणि प्रमाणापेक्षा जास्त ऊस भरला जाणार नाही याबाबतची देखील काळजी घ्यायला हवी. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.